विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपल्या महाविद्यालयामध्ये मंत्रिमंडळाची नियुक्ती काय आहे, मंत्रिमंडळ कशा पद्धतीनं निवडलं जातं या संदर्भात माहिती तुम्हाला देणार आहे. सर्वप्रथम मला सांगा, आपला भारत केव्हा स्वतंत्र झाला? अगदी बरोबर. त्यानंतर महाराष्ट्र केव्हा स्वतंत्र झाला? बर, आता महाराष्ट्रामध्ये मंत्रिमंडळ आहे, माहिती असेल ना तुम्हाला? महाराष्ट्र राज्याचे मला सांगा कोण आहेत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर. तर असे हे मंत्री असतात. मग आता अशा या मंत्र्याच्या काय जबाबदाऱ्या असतात मंत्रिमंडळामध्ये? जसं सूर्य आहे, सूर्य मला माहिती आहे ना आपल्याला, त्या सूर्याभोवती इतर ग्रह फिरत असतात, तसंच मंत्रिमंडळाभोवती इतर मंत्री, जसं म्हणजे मुख्यमंत्री आपण ज्याला म्हणतो तर त्याला मुख्यमंत्री आपण का म्हणतो? कारण ते मुख्य असतात, त्यांना अनुभव व त्यांचं असलेलं मार्गदर्शन हे महत्वाचं असतं आणि इतर मंत्र्यांना ते जबाबदाऱ्या देत असतात. मग यामध्ये महत्वाचा असतो तो म्हणजे अर्थमंत्री समजा. तर मग अर्थमंत्र्याची काय जबाबदारी असेल की आपल्या राज्यासाठी अर्थसंकल्प तयार करणे, एकूण आपल्या राज्याचं उत्पादन किती आणि आपल्या राज्याचा खर्च किती, तो अर्थसंकल्प मांडणे, विभिन्न आर्थिक योजना राबवणे. तसंच शिक्षण मंत्र्याचं काय काम असतं की शैक्षणिक एक आराखडा तयार करणे, शैक्षणिक आराखड्यानुसार जागा भरणे, त्यानंतर शिक्षण क्षेत्राला लागणाऱ्या सुविधा, त्यामध्ये मिळणारी स्कॉलरशिप, या सगळ्या गोष्टीकडं आपल्या त्या मंत्र्याचं लक्ष असतं. असं प्रत्येक खात्याचं, जसं सार्वजनिक बांधकाम मंत्री असेल तर त्यांच्याही जबाबदाऱ्या असतात, त्यांना एक धोरण असतं. तसंच आपल्या या महाविद्यालयामध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानाअंतर्गत आपण दिग्रस विभागीय शिक्षण संस्थेद्वारा आयोजित बाबू कला नाभा वाणिज्य व बापा विज्ञान महाविद्यालयामध्ये हा उपक्रम घेत आहोत, जेणेकरून विद्यार्थ्यांना लोकशाहीबद्दल एक दृढ संकल्पना त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली पाहिजे. आणि त्याहीमध्ये आपल्यामध्ये लोकशाही तर आहेच, परंतु ती पार्लमेंटरी डेमोक्रेसी आहे, त्याला संसदीय लोकशाही म्हणतो आपण. म्हणजे लोकशाहीमध्ये जेवढा पक्ष महत्वाचा असतो तेवढा हा विरोधी पक्ष देखील महत्वाचा असतो, कारण त्या संसदेमध्ये जे काही प्रश्न विचारले जातात ते सत्ताधाऱ्यांना प्रश्न विचारले जातात. फॉर एक्झाम्पल, या वर्षी कापसाला जो दर आहे तर तो अपेक्षेपेक्षा मागील वर्षापेक्षा दोन तीन हजारांनी कमी मिळतोय, सहा हजार साडेसहा हजार मिळतोय. तर याचा जबाब विचारण्यासाठी लोकशाही याच्यामध्ये जो प्रश्नोत्तराचा तास असतो तर त्या प्रश्नोत्तराच्या तासामध्ये कापसाला भाव का कमी आहे हाही प्रश्न विचारण्याचा एक त्यांना अधिकार असतो. तसेच शिक्षण क्षेत्रामध्ये महिला सुरक्षेमध्ये जर महिला सुरक्षित नसेल तर तोही प्रश्न, तोही जबाब विचारण्याचा त्यांना अधिकार असतो. फॉर एक्झाम्पल, आता पुण्याला जे आपल्याला माहिती आहे कोयता गँग आहे, तर त्या कोयता गँगचे प्रश्न असेल, असे प्रश्न आपल्या संसदेमध्ये विधिमंडळामध्ये विचारले जातात. एवढी ती महत्वाची भूमिका असते. परंतु त्यासोबतच काही जबाबदाऱ्या पण असतात. ज्यावेळेला आपण मुख्यमंत्री आपल्या शाळेचा निवडणार आहोत, आपण आर्ट, कॉमर्स आणि सायन्सचे विद्यार्थी आहोत, तर आपण एक मुख्यमंत्री नेमणार आहोत, दोन उपमुख्यमंत्री नेमणार आहोत, त्यानंतर आपण आरोग्यमंत्री नेमणार आहोत, स्वच्छता मंत्री, त्यानंतर शिस्त मंत्री, त्यानंतर आरोग्य सहाय्यक, त्यानंतर परिपाठ मंत्री, स्वच्छता मंत्री, नंतर सांस्कृतिक मंत्री आणि सहशालेय उपक्रम मंत्री अशा विभिन्न पदाची आपण आता इथे निवडणूक घेणार आहोत. जी आपण जे ज्यांना उभं राहायचं आहे त्यांना तुम्ही आता मुख्यमंत्री कोण राहणार आहे, उपमुख्यमंत्री आणि अन्य जबाबदारी आहे तुम्हाला त्या आपण लोकशाही पद्धतीने या ठिकाणी मतदान घेत आहोत. मी अशी विनंती करतो कॅमेरामॅनला की आमचा मतदान कक्ष या ठिकाणी आहे, त्याची देखील शूटिंग आपण घ्यावी अशी मी त्यांना विनंती करतो. तर आजच्या या कार्यक्रमामध्ये मतदान अधिकारी म्हणून श्री खंडारे सर व आपल्या महाविद्यालयाच्या प्राध्यापिका चव्हाण मॅडम हे दोघं जबाबदारी पार पाडतील अशी मी त्यांना या ठिकाणी विनंती करतो व आपण आता मतदान प्रक्रियेला या ठिकाणी सुरुवात करूया.
ते केच पेन आहे तिथं, ते घेऊन या.
आता पॉज कर,
थांबा सर.
थांब पॉज कर. मंत्रिमंडळ निवड अंतर्गत आज आपल्याला ही निवड झालेली दिसते. तरी ही आपण मतदान आपण घेतलं आणि त्या मतदान प्रक्रियेमधून आपल्याला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अभ्यासमंत्री या सर्व मंत्र्याची आपण निवड केलेली आहे मतदानाच्या माध्यमातून. तरी आज मतदान अधिकारी या नात्याने मी आज नियुक्त झालेल्या मंत्रिमंडळाची तुम्हाला नावं वाचून दाखवतो. तर आपल्या या मंत्रिमंडळामध्ये मुख्यमंत्री म्हणून ज्या व्यक्तीची निवड झालेली आहे विद्यार्थी पियुष रोहिदास राठोड, त्यानंतर उपमुख्यमंत्री म्हणून राम भोले याची नियुक्ती झाली आहे. त्यानंतर उपमुख्यमंत्री म्हणून गीता रामेश्वर चव्हाण हिची निवड झालेली आहे. त्यानंतर उपमुख्यमंत्री म्हणून कावेरी देवीदास चव्हाण हिची नियुक्ती झालेली आहे. अभ्यास मंत्री म्हणून विधी ओंकार राठोड हिची नियुक्ती झालेली आहे. त्यानंतर अभ्यास उपमंत्री म्हणून सायमा शफीक खान हिची नियुक्ती झालेली आहे. शिस्त मंत्री म्हणून पूनम मुकेश राठोड हिची निवड झालेली आहे. त्यानंतर शिस्त उपमंत्री रोहिणी सतीश जाधव, आरोग्यमंत्री धनश्री गजानन भोकरे, तर आरोग्यमंत्री म्हणून धनश्री गजानन भोकरे, आरोग्य सहाय्यक मंत्री कार्तिक विलास आडे,
नाही सर, त्याच्या जागेवर श्रीयोग आहे.
याचं नाव
श्रीयोग शिंदे.
परिपाठ परिपाठ उपमंत्री श्रद्धा संदीप बारसे, स्वच्छता मंत्री श्रुती दिलीप डोंगरे.